लोकल लोकल
आता शो बद्दल मी आशिषांना विनंती करतो की थोडी माहिती द्यायला.
नमस्कार सगळ्यांना, मी aashish pawar आणि मी तुम्हाला सगळ्यांचं अ, स्वागत करतो sun marathi प्रस्तुत sohla sakhyancha या कार्यक्रमाच्या निमित्ताने. अ, सगळ्यात आधी मी अ, सांगेन की अ, म्हणजे तुम्हाला जर कोणाला काही आधी प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता, जर काय विचारायचं असेल तुम्हाला, कारण तुम्ही प्रोमो बघितलेला आहे, तर काही तुम्हाला आधी विचारायचं असेल. हा सर.
मला असं विचारायचं आहे, वाहिन्यांची सध्या खूप स्पर्धा आहे.
हा.
झी मराठीवरती गेले अनेक वर्ष home minister हा कार्यक्रम प्रस्तुत होतोय.
बरोबर.
त्याच्यापेक्षा वेगळेपण काय आहे तुमचं?
नक्कीच सर. कसं असतं, मी तुम्हाला ह्याच्यावरती मी एक अ, उदाहरण देतो असं की बघा, प्रेमकथा असलेले सगळेच चित्रपट असतात, बरोबर, पण प्रत्येक चित्रपटाच्या पटकथा या वेगवेगळ्या असतात. म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो मी, अ, अ, एक दूजे के लिए पासून ते आत्ता जवळजवळ सैराटपर्यंत जर तुम्ही घेतला चित्रपट तर प्रेमकथेवरतीच आधारित आहे, पण पटक पटकथा वेगवेगळ्या असतात, त्याची ट्रीटमेंट वेगवेगळी असते, गाणी वेगवेगळी असतात, पण सगळे चित्रपट हिट आहेत, सगळे चित्रपट फेमस आहेत. home minister तुम्ही म्हणाल तर home minister वीस वर्ष सुरू आहे आणि अ, कठीण आहे खरं तर असा नॉन fiction show करणं. मी फक्त एवढंच म्हणेन, आमचं वेगळेपण असं आहे की इथे एका एपिसोडला म्हणजे एका मालिकेच्या वेळी जवळजवळ सत्तर ते शंभर महिला असतात एका वेळी, आणि त्याच्यामध्ये एंगेजमेंट अशी असते की अ, की त्याच्यामध्ये एक तुम्हाला सांगतो ना की एक अ, आल्यानंतर अ, म- म्हणजे आमच्या मालिकेचं वेगळेपण असं म्हणता येईल की त्या सगळ्या महिला या माहेरी आलेल्या आहेत आणि माहेरी आल्यानंतर एक अ, माहेरचा जो एक शेंडेफळ असतो, लहान भाऊ असतो, तो मी प्ले करतो आणि त्या सगळ्या तायांबरोबर, त्या सगळ्या अ, महिला ज्या येतात त्यांच्याबरोबर माहेरच्या आठवणींमध्ये आम्ही जातो. म्हणजे नुसते खेळ नाही आहेत, ते खेळ क- खेळता खेळता माहेरच्या आठवणीमध्ये आम्ही जातो. आणि मी तुम्हाला सांगतो सर की त्या माहेरच्या आठवणीमध्ये गेल्याना गेल्यानंतर सगळ्या ताई ज्या इतक्या भावूक होतात ना, इतक्या इमोशनल होतात की ते त्या आठवणीमध्येच रमतात. म्हणजे आता जवळजवळ आमचे अ, बरेचसे एपिसोड शूट झालेले आहेत आणि त्याच्यानंतर एक सेगमेंट असा असतो की चुकबुल द्यावी घ्यावी. मी त्याच्यामध्ये की माहेरच्या व्यक्तींबरोबर जर समजा कोणाचा अबोला असेल, त्या ताईचा कोणाचा अबोला असेल, काही गैरसमज असतील, तर त्या चुकबुल द्यावी घ्यावी या भागातून आम्ही तो अबोला दूर करण्याचा प्रयत्न करतो. जी दुरावलेली नाती असतात ती जवळ आणण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्याच्यामध्ये आतापर्यंत तरी अजून टेलिकास्ट झालेली नाही आहे, पण तरी सुद्धा अ, हा जो भाग जोपर्यंत आम्ही शूट केलाय तर सगळ्या तायांचा, सगळ्या महिलांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही खेळ हा सेगमेंट खूप छान आणलेला आहे की माहेरच्या आठवणीमध्ये पण नेत आहे तुम्ही, अ, दुरावलेली नाती पण जवळ आणतायत आणि आम्हाला ते खूप छान वाटते आणि प्लस खेळ पण आहे. सो एक माहेरी आल्यानंतरचा एक फील जो आम्हाला अपेक्षित आहे तो फील येतोय आणि तशी त्या प्रकारची सगळ्या ताईंकडनं तशी प्रतिक्रिया सुद्धा आहे आणि तसे अनुभव सुद्धा आम्हाला आले. तो हा एक वेगळा आहे की प्रत्येक एपिसोडला जवळजवळ सत्तर ते शंभर महिला असतात.
आणखी दोन प्रश्न आहेत माझे.
हा सर.
पहिला प्रश्न म्हणजे या मालिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल ज्या महिलांना, त्यांचे निकष काय असतील, निवड प्रक्रिया कशी असेल?
काही नाही, फक्त विवाहित महिला पाहिजे.
अच्छा.
आणि संपर्क आम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा आम्ही आमचा मालिका म्हणजे मालिकेचा जेव्हा शेवट असतो तेव्हा आम्ही आवाहन करतो सगळ्यांना, जर तुम्हाला या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर नंबर आहे तिथे संपर्क करा आणि आम्हाला सांगा कुठे यायचं आहे. आम्ही तुमच्या शहरामध्ये तुमच्या सोसायटीमध्ये येऊन आम्ही तिथे हा आमचा सख्या sohla sakhyancha हा कार्यक्रम साजरा करू.
home minister महिलांसाठी आकर्षण आहे पैठणी, तुमचं आकर्षण काय असणार या खेळाचं?
हा, माहेरी आलेला माणूस.
अच्छा.
आणि इथे जे खेळामध्ये जे खेळामध्ये जे विजेत्या होत्या ताई त्यांना बक्षिसं आहेत.
हा, मी तेच विचारलं की तिथे पैठणी बक्षीस आहे, सगळ्यांचं आकर्षण पैठणी आहे, इथे काय असणार आहे?
हा नाही, मी मग तेच सांगतो, बायकांचा वीक पॉईंट जरी पैठणी किंवा साडी जरी म्हटलं ना तरी इथे त्या मालिकेमध्ये म्हणजे असं कधीच कोणी बोललेलं नाही काही. त्यांच्या खेळामध्ये जिंकतात तिथे आम्हाला व्यवस्थित बक्षीस वगैरे देतो. पण चुकबुल द्यावी घ्यावी जेव्हा हा जो सेगमेंट आहे तिथे जी ताई जी येते ती कधी कधी काय होतं, बरीच काही ताईंना माहेर पण नसतं किंवा काही ताईंचा माहेरी काही असा अबोला असतो की त्याच्यामुळे माहेरी जाणं होत नाही. मग आम्ही अशा ताईंची माहेरी आल्यानंतर ओटी भरतो आणि त्या ओटीबरोबर अर्थातच आपली ती स साडी, नारळ या सगळ्या गोष्टी असतात. आणि हा खूप भावूक असा सेगमेंट आहे आणि तो खूप आवडतो लोकांना. सो पैठणी असं आम्ही नाही ठेवलेलं आहे, कारण आता अगदी सांगायचं तर ना की अशा प्रकारचा शो आला की पैठणी ही येतेच, <laughs> पण तो आम्ही मुद्दामून ठेवलेला नाही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की कुठलीही ताई जी सहभागी होती ना तिचा कधीच आतापर्यंत हट्ट नाही की आम्हाला पैठणी आम्हाला पैठणी मिळाली नाही. त्या ह्या कार्यक्रमात आल्यानंतर इतक्या रमतात ना की त्यांना त्याची जाणीव पण होत नाही. आणि त्यांना जे काही ह्या मालिकामध्ये आल्यानंतर, ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्यानंतर जो आनंद जो त्यांना मिळतो ना, मला असं वाटतं की तो कदाचित पैठणीपेक्षा पण खूप जास्त आहे, असं हे मी अगदी आत्मविश्वासाने सांगू शकतो.
आत्ता प्रोमो पाहिला, त्याच्यामध्ये वयाचं बंधन दिसत नाहीये.
हा, नाही, मी ते सांगितलं, विवाहित महिला म्हणजे अगदी समजा बावीस तेवीस वर्षाची विवाहित महिलेपासून ते अगदी सत्तर ऐंशी पर्यंत आजी सुद्धा सहभागी असतात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या सत्तर ऐंशी वर्षाच्या त्या आजी सुद्धा तितक्याच बेभान होऊन नाचत असतात, बागडत असतात. आणि मी ऍक्च्युली ह्या मालिकेचं कारण असं आहे की आम्ही जवळजवळ ही मालिका सुरू होण्याआधी दीड वर्ष आम्ही ह्याची ऍक्टिव्हिटी केली ऑल ओव्हर maharashtra मध्ये. अख्ख्या maharashtra मध्ये आम्ही याचे जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे शोज केले. ते शोज केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की की नक्की काय वेगळं हवंय सगळ्यांना, सगळ्या ताईंना म्हणा किंवा विशेषतः ज्या महिला आहेत त्यांना वेगळेपण काय हवं असतं की आज त्यांच्या लग्नानंतरच्या जबाबदाऱ्या त्यांच्या इतक्या वाढलेल्या असतात, प्रायोरिटीज असतात प्रत्येकाच्या. म्हणजे सकाळी उठल्यापासून की नाश्त्याला काय करायचं ते रात्री जेवणाला काय करायचं, हा सगळा त्यांचा प्रवास असतो दिवसभरातला. मग त्याच्यामध्ये न-, नवरा असतो, मुलं असतात, सासू सासरे असतात, नातेवाईक असतात, शेजार पाजार असतो. ह्या सगळ्यांचं करण्यामध्ये, या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्ये ना स्वतःसाठी कुठेतरी काही आनंद उपभोगायचा म्हटला तर ते त्यांना शक्य होत नाही. स्वतःसाठी काही क्षण आनंदाचे घालवावे म्हटलं किंवा स्वतःसाठी जगावंसं म्हटलं तर त्यांना ते शक्य होत नाही. इच्छा खूप असते पण जागा मिळत नाही, जागा मिळाली की ते जाणं होत नाही. आणि हे लक्षात घेता sun marathi वाहिनीने सोहळा सख्यांचा हा कार्यक्रम अशासाठी आणलेला आहे की ते जो काही जो अर्धा तास आहे तो अर्धा तास ते स्वतःसाठी जगतील. त्यांच्या दिवसभरातल्या कामातून वेळ काढून तो अर्धा तास ते स्वतःसाठी जगतील आणि आनंदाने घालवतील. आणि तो आनंद मी अगदी विश्वासाने सांगतो की तो आनंद प्रत्येक ताईच्या चेहऱ्यावरती दिसत असतो.
चोवीस मिनिटाचा कार्यक्रम असेल बहुतेक.
बरोबर, बावीस.
त्या चोवीस मिनिटात तुम्ही काय काय दाखवणार? कारण तुम्ही बरंच काय बोलून गेलात, त्यामुळे तुम्ही काय काय दाखवणार?
हो सर, त्याच्यामध्ये कसं आहे की पहिला सेगमेंट आमचा एक खेळाचा असतो, टंग ट्विस्टर हे जो आपण सगळेच खेळतो, त्या तिथे जिथे आमच्या या मालिकेमध्ये त्या खेळाचं नाव आहे जिभेला काही हार, की ज्याच्यामध्ये आम्ही एक वाक्य देतो, ते वाक्य न चुकता न अडखळता स्पष्ट सुस्पष्ट असं ते वाक्य बोलून दाखवायचं आणि जी ताई हे वाक्य बोलून दाखवते त्यांना आम्ही बक्षीस देतो. त्याच्यानंतर आम्ही माहेरच्या आठवणींमध्ये जातो. म्हणजे सगळ्या ताई माहेरी आल्या म्हटल्यानंतर माहेरच्या आठवणी तर येणारच, मग त्या माहेरच्या आठवणीमध्ये रमतात. मग त्यांचे काही तिकडचे काही प्रसंग सांगतात, ते प्रसंग सांगताना ते खूप भावूक पण होतात, डोळ्यातून पाणी पण येत असतं. ते झाल्यानंतर मग आमचे दोन खेळ असतात, एक संगीत खुर्ची आणि त्याच्यानंतर खेळ खेळूया खुल्लम खुला असा एक दुसरा खेळ आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा खेळ असतो आणि ते सरप्राईज एलिमेंट असतो तो, की आता हा खेळ काय, आज हा खेळ काय असणार आहे, असा हा सरप्राईजिंग एलिमेंट आहे. आणि संगीत खुर्चीमध्ये आमची एक अट अशी असते की संगीत सुरू झाल्यानंतर सगळ्या ताईंनी कंपल्सरी नाचायचंय, नाचत नाचत फिरायचंय. जनरली धावतात किंवा चालतात असं असतं, पण कंपल्सरी नाचत नाचतच फिरायचं आणि आपली खुर्ची पटकवायची आहे. आणि तुम्हाला सांगतो, प्रत्येक ताई ही बेभान होऊन नाचत असते, जे तिच्या मनात जे साचून राहिलेलं असतं आतापर्यंत, की प्रत्येकाच्या आतमध्ये एक छोटी मुलगी दडलेलीच असते, ती ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नक्कीच बाहेर येते, ती शंभर टक्के बाहेर येते आणि ते अगदी मन मोकळेपणाने कार्यक्रम एन्जॉय करत असतात. सो ते झाल्यानंतर आमचा दोन खेळ, दोन खेळानंतर मग ही जी चुलबुल द्यावी घ्यावी हा आमचा एक सेगमेंट असतो की ज्याच्यामध्ये जे तुम्ही तुम्हाला सांगितलं की जी दुरावलेली नाती आहेत ती आम्ही जवळ आणण्याचा प्रयत्न करतो, प्रयत्न करतो. मी आम्ही असं म्हणणार नाही की त्या याच्यामुळे ती नाती जवळ येतातच, पण आम्ही प्रयत्न करतो. आणि मला असं वाटतं की हा खूप सुंदर असा भाग आहे आमच्या या मालिकेचा. आणि मला असं वाटतं की हेच वेगळं पण आहे की बे-, बरेच व्हेरिएशन्स आहेत ह्या एकाच या बावीस मिनिटामध्ये, आणि ते बघायला नक्कीच सगळ्यांना आवडेल.
अ, दुसरा एक प्रश्न होता असा, काय तुम्ही जो शेवटचा सेगमेंट आहे तर की आता एखादा तुम्ही त्यात सांगू शकाल का कोणी भावूक झालेला आणि ते तुम्ही अ,
हा हा हो हो खूप उदाहरण आहेत सर, खूप उदाहरण आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की अ, एक, एक ताई होती, अ, तिने अ, घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं होतं आणि लव्ह मॅरेज होतं आणि अठरा वर्ष ती तिच्या माहेरी गेली नव्हती आणि आई वडिलांशी बोलणं नव्हतं, काही नव्हतं. आणि तिने अ, ती म्हणाली की मला हे बोलायचं आहे या माध्यमातून, आणि ती बोलली. ती लिटरली अक्षरशः रडत होती. अठरा वर्ष त्या त्या ताईने माहेर बघितलं नाही, जिथे तिचं अख्खं बालपण गेले. त्या बालपणानंतर लग्न केलं तिने घरच्यांच्या मर्जीविरुद्ध, पण अठरा वर्ष तिने माहेर बघितलं नव्हतं, घरच्यांशी बोलली नव्हती. तर त्या निमित्ताने आम्ही फोन लावून बाबांशी, जी तिच्या बाबांशी आम्ही बोलायला लावलं, बाबा बोलले, ते तिथे रडत होते, ही इथे रडत होती. आणि ती जी दूर झालेली नाती आहेत ना, ती आम्ही परत आणण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला सांगतो की ताई बोलली की आज मला खरंच खूप आनंद होतो की अठरा वर्षानंतर मी आज माझ्या बाबांशी बोलली, त्यांचा आवाज ऐकलाय. म्हणजे हे ऐकून खरं तर आमच्या सगळ्यांच्या, म्हणजे अगदी कॅमेरा जे कॅमेरामन, आमचा सगळा स्टाफ, सगळ्यांच्या डोळ्यातून लिटरली पाणी आलं होतं. आणि असे बरेचसे अनुभव आहे. हा एक नाहीये, जितके आता आम्ही एपिसोड केलेत ना, प्रत्येक एपिसोडचा अनुभव हा वेगवेगळा आहे.
हा संपूर्ण सोहळा सख्यांचाच असणार की त्यांच्या यजमानांचा पण सहभाग असेल?
नाही नाही नाही. <laughs> हा संपूर्ण सोहळा आमचा फक्त महिलांसाठी आहे, विवाहित महिलांसाठी आहे.
तुम्ही एकटेच आहात म्हणून की काय?
काय काय?
तुम्ही एकटेच आहात त्या पूर्ण महिलामध्ये तुम्ही अँकर आहात आणि बाकी त्यांना अ, जन्माना अलाउड नाही का असंच नाही ना?
हा, नाही नाही नाही, असं काय, असं अजिबात नाहीये सर. कसं आहे की मुळात आमचा हे मालिका बनवण्यामागचा किंवा आणण्यामागचं रिझन हे होतं की ज्या आपल्या ज्या सगळ्या ताई आहेत, ज्या माहेर गेलेल्या आहेत, लग्न झालेले आहेत, तर त्यांच्या जबाबदाऱ्यांमधून त्यांना स्वतःसाठी कुठेतरी एक, अ, काही क्षण त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या सुखासाठी घालवता यावा म्हणून आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला जसं सांगितलं की जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे शोज आम्ही एक्सपेरिमेंट केले त्याच्या ऑल ओव्हर maharashtra. म्हणजे कोकणात सत्तावीस शो, नागपूरला सत्तावीस शो, पुण्यात सत्तावीस शो, कोल्हापूर सत्तावीस शो, असे करत करत जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे शोज केलेत. आणि त्याच्यानंतर मग आमच्या असं लक्षात आलं की हे यायला पाहिजे, हे मालिकाच्या स्वरूपात ही मा-, हा शो असा यायला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर एक दीड वर्षानंतर आमची जी इच्छा होती, आमचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. त्यासाठी मी सन मराठीचे मी खरं तर आभार मानतो की त्यांनी तो विश्वास आमच्यावरती ठेवला. आणि मी मला सांगायला आवडेल की विनय नलावडे ज्यांनी माझी ओळख करून दिली, हा आमच्या sohla sakhyancha या कार्यक्रमाचा निर्माता आणि दिग्दर्शक आहे आणि ही त्याची पहिली मालिका आहे ॲज अ दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून. आणि त्यांनी जे तीनशे साडेतीनशे शोज केले ते त्यांनी ते चॅलेंज त्यांनी जे स्वीकारलं, सो त्याचं खरं तर खूप कौतुक आहे. कारण हा क्राऊड सत्तर ते शंभर जणांचा मॉब आणणं किंवा त्या महिला गोळा करणं हे खूप चॅलेंजिंग आहे आणि खूप कठीण आहे.
चौदा ऑक्टोबर पासून प्रसारण सुरू होत आहे.
हा,
आता तुमच्याकडे किती एपिसोड तयार आहेत
आता आमच्याकडे जवळजवळ बावीस ते तेवीस एपिसोड रेडी आहेत आमच्याकडे, रेडी आहेत हा एका महिन्यासाठी.
म्हणजे एका महिन्यासाठी?
सर, आणि आणखीन एक आहे प्रश्न.
हां.
हल्ली नवीन ट्रेंड आहे कोणत्याही मालिकेत पिक्चरचं प्रमोशन करणं, ते तुमच्या इथे दिसणार आहे का?
हां. हं. <chuckles> सर बघा, ज्या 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 अर्थी पिक्चरचं प्रमोशन करण्यासाठी येतात त्या अर्थी ती मालिका हिट असते. जर आमचीच मालिका जर हिट आणि ही होईलच तर अ, स्वागत आहे या सगळ्या गोष्टींसाठी. आम्ही नक्कीच विचार करू. आता सध्या तरी असं काही डोक्यात नाहीये, पण अ, विचार करू.
आणि काही एपिसोड जे आहेत ना ते सर्वसामान्य महिलांचे असतील, पण काही एपिसोड सेलिब्रिटीला घेऊन करणार का?
मी तेच सांगितलं ना सर की अ, अ, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या आम- डोक्यात आहेत. आता त्या कशा पद्धतीने त्याचं अ, अ, काय म्हणतात ते एक इम्प्लिमेंट करणं किंवा काय ना, ते आम्ही नक्कीच त्याच्यावरती विचार करू, पण आमच्या डोक्यात नक्कीच आहे ह्या सगळ्या काही गोष्टी.
नलवडे साहेब, तुम्ही काय बोलता?
जसं आशिष बोलला की आमच्यासाठी ह्या नुसता सेगमेंट नाही पण इव्हेंट आहे. म्हणजे जेव्हा आम्ही जातो तेव्हा आम्हाला महिला माहिती नसतात, ते त्यांना पण माहिती नसतं आम्ही कुठे आलो आहोत. तर जवळजवळ शंभर महिला असतात प्रत्येक एपिसोडसाठी, तर ती आमच्यासाठी एक नवीन ओळख असते आणि जसं जसं एपिसोड पुढे जातो ते आमच्या फॅमिली बनून जातात. म्हणजे जो उत्साह क्रिएट होतो एपिसोड संपल्यानंतर आणि जे मनापासून बोलायचे, जे व्यक्त करण्याची जी संधी मिळते, ह्या त्या इथे भारावून होऊन इथून आनंदित सगळ्या महिला इथून जातात. म्हणून ते प्रत्येक इव्हेंट म्हणजे नाटकाचा कसा प्रयोग असतो तसा आमच्यासाठी तो प्रयोग असतो की आता कसे ही लोकं बोलणार, कसे रिॲक्ट होणार, आणि एवढा छान रिस्पॉन्स मिळतो म्हणजे अक्षरशः शिट्ट्या, टाळ्या, डान्स करत तो सेगमेंट पूर्ण होतो.
या मालिकेच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही फिरला असणार,
तर तुम्ही
हो.
तर तिथे तुमचा या महिलांकडनं पाहुणचार कसा होतो? म्हणजे ऑफ the रेकॉर्ड हा प्रश्न आहे, कसा पाहुणचार होतो?
खूप सुंदर. हो हो नाही, मी तुम्हाला सांगतो, खूप स्वागत म्हणजे जवळजवळ म्हणजे आरती बिरती ओवाळतात किंवा खास अ, अगदी अ, म्हणजे म- एक म- मध्यंतरी तर आम्ही जेव्हा बाहेर गेलो तेव्हा ते ढोल ताशांचं पथक बिथक इतकं ते त्या लोक या सगळ्या लोकांनी केलेले. म्हणजे एक एक अनुभव, जसं तुम्ही म्हणाले की अनुभव काय, एक अनुभव मला सांगायला खरंच आवडेल की अ, आम्ही जेव्हा अ, न- नागपूरमध्ये असताना आम्ही याचा जेव्हा शो केला होता तेव्हा एक अ, अ, एक ताई होती, तिनी अ, आणि झोपडीत वगैरे राहायची, अत्यंत अ, हलाखीची परिस्थिती होती तिची. ती झोपडीत वगैरे राहायची, लग्न झालेलं होतं, पण ती त्या झोपडीतून कधी बाहेर नव्हती पडली. दोन चार घरातली कामं करायची, घरी जायची. तिला टीव्ही म्हणजे काय माहिती नाही, सिनेमागृह काय हे माहिती नाही, ए- मनोरंजन काय असतं हेच तिला माहिती नव्हतं. अशी ताई या कार्यक्रमात सहभागी झाली होती, ती पहिली आली आणि तिला जेव्हा आम्ही बक्षीस दिलं तेव्हा ती ओक्साबोक्शी रडत होती की आज तुमच्यामुळे मी या सगळ्या सख्यांबरोबर, या सगळ्या ताईंबरोबर मी इथे आली आणि मला ते मला मला तो काय म्हणतात त्याला, ते एक संधी मिळाली या सगळ्या गोष्टी अनुभवण्याच्या. सो आम्हाला असं वाटतं की ह्या मोमेंट्स आहेत, ह्या मोमेंट्स आपण कुठेतरी मिस करतो आणि ह्याच्यासाठी एक, एक मालिका होणं गरजेचं आहे की ह्या लोकांचा अनुभव लोकांपर्यंत पोहोचणं, आणि त्याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू होते आणि जवळजवळ एक दीड वर्षानंतर अ, ती इच्छा पूर्ण झाली.
नलवडे साहेब, हा कार्यक्रम सर कितपत स्क्रिप्टेड असेल?
ह्याची स्क्रिप्ट अजिबात नसते. आम्ही नावाला स्क्रिप्ट करतो, पण काय जशी उत्तरं येतात ना तसं इम्प्रॉम्प्टू ती डेव्हलप होत जाते. कारण प्रश्नाची जशी उत्तर आहेत, म्हणजे परवा आम्ही शूट करत होतो, अं, इथे बोरिवलीत आम्ही शूट करत होतो, तेव्हा एक महिला जी होती त्यां-, तिला माहेरमधून परत सासरी जेव्हा आली तर सासरी नव्हतं, माहेरी नव्हतं. सो हा नवीन क्वेश्चन जेव्हा त्यांनी मांडला, मग आम्ही लगेच डिस्कस करून मग आशिषने त्याचं छान उत्तर दिलं की मला समाजाला विचारायचं की स्त्रीसाठी माहेर असतं का किंवा सासर पण असतं का. सो असे जेव्हा प्रश्न निघतात आणि जेव्हा ती चुकभूल सेगमेंट ती लाईव्ह होते कम्प्लीट, तेव्हा स्क्रिप्ट बदलत राहते आणि त्या, त्याप्रमाणे आम्ही इम्प्रोव्हाइज करत जातो.
पण या कार्यक्रमात फक्त खेळ असतील की बौद्धिक क्षमतेवर काही प्रश्न असतील महिलांना?
खेळामध्ये असतात ना, जे आमचा जो खेळ असतो ना तो नुसताच खेळ आहे, त्याच्यामध्ये आम्ही मध्ये मध्ये हे बौद्धिक प्रश्न जसे तुम्ही म्हणतात ना तसे एक फन एलिमेंट म्हणून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी असणार आहेत त्याच्यामध्ये.
एक रॅपिड फायर राऊंड म्हणून आम्ही एक एंगेज करण्यासाठी ती एक सेगमेंटमध्ये आम्ही इंट्रोड्यूस करतो, जिथे प्रश्न विचारत विचारत आम्ही त्यांना बक्षीस वगैरे देतो.
लोकेशन कसं असतं म्हणजे तुमचं पहिले ठरवलं जातं की नंतर लोकेशन?
लोकेशन कसं होतं की प्रत्येक भागामध्ये वेगळे लोक. आता पावसाळ्यात तर आम्ही साधारणतः हॉल वगैरे असा, असा घेऊन मग तो आम्ही का-, कार्यक्रम करतो. आणि आता जसं पावसाळा संपत जाईल तसं आपण ओपनमध्ये गार्डन असेल, जरा ग्रीनरी मिळेल वगैरे, तर कसं वेगवेगळ्या फील्डप्रमाणे आणि जसं वातावरणाप्रमाणे आम्ही लोकेशन्स ठरवत जातो. साधारणतः शंभर महिला बसतील असं एक लोकेशन निवडलं जातं.
अ, मोठा प्रश्न, आशिष पवारच का?
ह्याचं उत्तर विनयच देऊ शकेल.
ॲक्च्युली ही सुरू झाली म्हणजे जसं तुषार सन मराठीमधून मार्केटिंग हेड, सो जशी ही ॲक्टिव्हिटी सुरू झाली तर ती मार्केटिंग म्हणून सुरू झाली. म्हणजे आम्ही जवळजवळ तीनशे साडेतीनशे आम्ही नागपूर वगैरे कोकण बिकण सगळं सुरुवात केली. आणि जेव्हा सुरुवात झाली तेव्हा असंच झालेलं की एक फक्त एंगेजमेंट म्हणून एक आपण मार्केटिंग ॲक्टिव्हिटी सुरू करूया, करूया. मग आशिष आणि माझं रिलेशन जवळजवळ वीस वर्ष जुनं आहे, आम्ही खास मित्र आहोत, एकत्र नाटकात कामं केलेली आहेत आम्ही. तेव्हा असं वाटलं की नाही आपण एक, एक चला करून बघूया काय होतंय, कसं सुरुवात होतंय. मग ती जी ॲक्टिव्हिटी सुरुवात झाली तेव्हा आशिषचं जे मेन काम करण्याची जी, अं, लय आहे ना की एकतर स्लॅश स्लॅपस्टिक आणि ज्या पद्धतीने तो ह्युमर प्लस सिरियसनेस हँडल करतो, so I think he is the म्हणजे सगळ्यात बेस्ट अँकर जो या कार्यक्रमासाठी निवडलाय आणि मिळालाय चांगला. सो I think तो चांगलाच हे झाला.
हा सर,
दुसरा आदेश बांदेकर आम्ही समजू शकतो ना?
सॉरी,
दुसरा आदेश बांदेकर पण आम्हाला भेटला असं सांगू शकतो ना?
ते आदेश बांदेकर भाऊजी होते, मी इथे शेंडेफळ आहे, छोटा भाऊ आहे.
आणि हा फॅमिलीतला होऊन जातो. म्हणजे जेव्हा आम्ही शूट करतो तेव्हा तिकडच्या महिला अक्षरशः भावासारखं किंवा तो फील जो म्हणतात ना की एक रिलेशन बनवायला लागतं, म्हणजे कार्यक्रम त्यांना ओपन आउट करायला बोलण्यासाठी.
म्हणजे सॉरी विनय, मी मध्येच बोलतो.
म्हणजे जेव्हा आम्ही हा कार्यक्रम करत असतो, शूट करत असतो, तेव्हा मध्ये मध्ये माझी थट्टा मस्करी त्यांच्याबरोबर चालू असते, तर त्याच्यावरती त्यांचं रुसणं असतं, मला मारणं असतं. एक आजी तर तिने माझा असं कानबिन पिळला होता, तू बोलू नकोस, थांब मला बोलू दे, असं विषय होतं. सो एक त्यांच्यातली कोणतरी घरातली व्यक्ती, त्यांच्या माहेरची व्यक्ती हे मला समजतायत ना, मला असं वाटतं की आमचं ते कुठेतरी एक म्हण म्हणून आहे एक यश असू शकतं असं आम्हाला असं वाटतं.
home minister ने वीस वर्ष पूर्ण केली, तुमचा आत्मविश्वास काय सांगतो?
हो.
sohla sakhyancha किती वर्ष चालेल?
<laughs> सर हे बघा, मी तुम्हाला एक सांगू का, एकतर अशा प्रकारचा जॉनर, मग ते home minister असू दे किंवा sohla sakhyancha असू दे, हा फार कठीण आहे, खूप चॅलेंजिंग असतं. एक फिक्शन सिरियल आपण करणं फार सोपं असतं, सोपं असं म्हणतात नाही, पण अगदी कम्पेअर कर जर करायचं झालं तर, पण नॉन fiction show करणं हा खूप कठीण आहे आणि खूप चॅलेंजिंग आहे. आणि पण आमची अशी इच्छा आहे की ही जर हिट झाली तर ही जितकी वर्ष चालेल तितकी वर्ष आम्ही ती आमची करायला तयार आहे. आणि कसं असतं की त्याचा फायदा सगळ्यांनाच होतो, चॅनलला होतो, प्रत्येक प्रत्येक युनिटला होतो, युनिटमधल्या प्रत्येक व्यक्तीला होतो. सो आमची सगळ्यांची ती इच्छा आहे की ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, हिचे जास्तीत जास्त एपिसोड व्हावेत, जास्तीत जास्त वर्ष चालावं, अशी आमची सगळ्यांची इच्छा. आणि ही ही सकारात्मकता प्रत्येक आमच्या युनिटमधल्या प्रत्येक व्यक्तीकडे, म्हणजे अगदी चॅनलच्या सुद्धा प्रत्येक व्यक्तीपासून ते अगदी आमच्या स्पॉट बॉयपासून ही जी सकारात्मकता नाही, पॉझिटिव्हिटी, ही प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसते. आणि ही का दिसते माहिती आहे? कारण ज्या प्रकारचे जे आम्हाला अनुभव येतात, जो रिस्पॉन्स येतो ना, तो आम्हाला खूप सुखवणारा असतो.
अ, तुम्ही जे आता समजा पुढे पुढच्या एपिसोडला जर कोणाला भाग घ्यायचा असेल तर ते लोकांपर्यंत कसे तुम्ही लोक कसे तुम्हाला अप्रोच करतील, म्हणजे ह्याच्यासाठी काय
आम्ही मालिका जेव्हा आमची संपत येते ना, तेव्हा आम्ही मी सांगतो प्रेक्षकांना की जर तुम्हाला या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर आम्ही एक नंबर दिलेला असतो, तो असा स्क्रोल होतो त्याच्यावरती, त्या नंबरवरती संपर्क करा. तर त्याच्यावरती संपर्क करतात आणि येतात.
आणि आम्ही डिस्ट्रिक्ट वाईज जातो.
वेटिंग.
आता कसं आहे, आता मुंबई ठाणे हा भाग झाला, आता आम्ही कोल्हापूर, सांगली, सातारा असं करत करत प्रत्येक महिन्याला एक डिस्ट्रिक्ट आम्ही निवडतो. मग तिकडचे काही ओळखीचे लोक आहेत तर त्यांच्या इथून त्यांच्या थ्रू प्लस कॉलिंग नंबरनी वगैरे आम्ही संपर्क करतो.
म्हणजे एखादा जिल्हा असेल नाशिक जिल्हा, तर त्या सत्तर महिला ज्या असतात त्या नाशिक जिल्ह्यातल्याच असतात, त्याच्यावरती जातात.
सत्तर प्लस एका जिल्ह्यामध्ये आम्ही जवळजवळ सव्वीस एपिसोड्स करतो. सो प्रत्येक एपिसोडला वेगळ्या महिला असतात आणि वेगवेगळ्या जागा असतात. जेवढे तालुका आहेत तर आम्ही आम्ही डिवाइड करतो, महत्त्वाच्या तालुका ठिकाणी जाऊन मग ते शोज कंडक्ट करतो.
Okay. Done. Done done.
अजून काही विचारायचं इथे या साईडला कोणाला?
One on one. One on one.
ताई, कोणा ताई आल्या तर? हां ताई,
मैं हिंदी में पूछूं?
हाँ चलेगा.
Please please.
मुझे समझ अच्छी आती है marathi, but I not very comfortable.
हाँ, okay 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 sure,
Okay, but this concept is fantastic. I was wondering, are you looking at doing this across uh, other languages also?
okay, thank you.
Uh, we are trying, actually we have also done one pilot for Hindi Sun You also, but after this we are trying to do in Hindi also.
Yes.
We have already in process with that.
Because this is this is really very interesting because it gets a
Thank you, thank you so much.
Thank you, thank you ma'am, thank you.
lot of people going and interacting and community building.
Yes, yes. When we were in U P and correct.
And like you mentioned, it's so emotionally attached, you know, so you it resonates with the people a lot.
Yeah yeah yeah
And I think this would work very well with other languages if you
We have done this test market in U P. So there was this Kavad Yatra which happened in Haridwar. So there we had done test or testing of two episodes. So we were skeptical, like, you know, whether women will get engaged or will they talk and all. But we had a s-, s-, uh, fantastic response in Haridwar for two episodes.
I would love to connect with you guys for doing something like engaging with our community.
Sure, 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 sure.
अ,
सन टीव्हीचं हे दुसरं म्हणजे साऊथला पण आहे का?
thank you ma'am, आपके जो अ, ये जो रिएक्शन था ना वो हमें बहुत अ, ज़रूरी था.
थोड़े पंजाबियों को भी लेकर आना.
<laughs> Sure sure.
अ,
साऊथला पण आहे का म्हणजे हाच एपिसोडचा असं, म्हणजे कारण सन टीव्ही हा साऊथ.
नाही, जसं मी बोललो की मराठीतून ऍक्टिव्हिटी सुरू झाली, मग ती वेस्ट बेंगॉल वगैरे चालू केली आहे, पण असं अजून काही चालू केलेलं नाही.
हम्म.
आपण मराठीतून पहिल्यांदा ती सुरू करू, मग बघाय बघता येईल पुढे काय करायचं.
अ, बहुतेक तुमच्या पिक्चरमध्ये मागे दिसतात की ज्या महिला आहेत त्या टिपिकल महाराष्ट्रीयन अटायरमध्ये आल्या आहेत. असं काय तुमचं रिस्ट्रिक्शन आहे का they can come in any attire?
नाही, शक्यलाच marathi जेव्हा आपण करतो तेव्हा marathi असतील तर ऑलवेज आम्ही marathi, कारण काय marathi सेगमेंट असल्यावर बोलायला वगैरे बरं पडतं.
नाही नाही, marathi भाषा कळली मला, पण ते इव्हन त्यांची ज्वेलरी, त्यांचं जे साडी आहे, ते जे काय
बेसिकली
नाही, हे आता हे हे सगळे आले आहेत ना ताई.
घातले नाही नाही, हे हे असेल किंवा तुम्ही ज्या म्हणजे विचारायचं काय जिथे जाता तिथे काय रिस्ट्रिक्शन किंवा तुमचे काय सजेशन्स आहेत का म्हणजे महिलांना?
नाही नाही नाही, असं काही नाही.
छान फक्त नटून सजून तुमच्या पद्धतीने या असं.
ते स्वतःहूनच येतात. आता हे जे तुम्ही बघताय ना, या सगळ्या या ताई गृहिणी आहेत.
हां, पण तुम्ही नाही नटवत त्यांना, तुम्ही नाही नटवत त्यांना?
नाही, कारण ते त्यांच्या पद्धतीने काय अं, तयार होऊन येतात तर जास्त चांगलं वाटतं रिअलिस्टिक.
हे स्वतःहून सगळे आलेले आहेत, आम्ही कोणी सांगितलेलं नाही आणि ते येतात.
आणि आणि असं काय होतं का की अमराठी महिला आहेत, त्यांना marathi चांगलं कळतं आणि त्यांची
हा हा हो
हाँ.
इच्छा असेल की त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, तर असा काय एपिसोड शूट केलाय का एखादा?
हो
हो, येतात येतात काही म्हणजे.
येतात ना आणि ते मराठीतून बोलतात.
मग त्यांच्याशी संवाद तुम्ही मराठीतूनच साधता?
हो, मराठीतून, हिंदीतून अजिबात नाही, मराठीतून.
येस येस येस.
ते मराठीतून बोलतात. आता कालच आम्ही एपिसोड शूट केला, ती युपीची होती ताई आणि ती उत्तम marathi बोलत होती. आणि अ, विशेष म्हणजे तिने अ, म- जे अ, जे वाक्य जे अ, जिभेला काही हाड या सेगमेंटमध्ये आम्ही जे वाक्य दिलेलं, हॅलो सॉरी, तर जिभेला काही हाड जे ज्याच्यामध्ये आम्ही एक वाक्य दिलं होतं, ते वाक्य ती व्यवस्थित बोलली, तिला बक्षीस पण मिळालं.
माईक बंद आहे. माईक बंद आहे तो. Mike mike.
युपीएचे ते म्हणून दिलात की काय?
नाही हो, असं काही नाही, आमच्यासाठी सगळे समान आहेत. जी ज्या येतात त्या आमच्यासाठी आम- त्या गृहिणी आहेत आणि त्या ताई आहेत.
जसं तुम्ही जे जे प्रश्न विचारता तसं काही आम्ही एक भाग बनवलाय छोटासा, त्याच्यात सगळे सेगमेंट्स पण तुम्हाला बघायला मिळतील. सो जस्ट आम्ही तुम्हाला तो पाच मिनिटाचा भाग दाखवतो.
झालं.
लाईट्स लाईट्स जरा ऑफ कर दीजिए प्लीज.